वारकरी संप्रदाय. जगात एकच संप्रदाय असा आहे ज्या संप्रदायाला देव आहे तो म्हणजे वारकरी संप्रदाय. जगात एकच संप्रदाय असा आहे ज्या संप्रदायाला ग्रंथ आहे तो म्हणजे वारकरी संप्रदाय. आणि जगात एकच संप्रदाय असा आहे ज्या संप्रदायाला व्रत आहे. आपल्या संप्रदायाचं व्रत कोणतं आहे? हा कोणतं व्रत आहे? तर एकादशी आणि सोमवार हे वारकरी संप्रदायाचं व्रत आहे.
महाराजाला म्हणा या महाराजाचं नाव टाईप करून मला व्हॉट्सअपला सेंड करा की
ज्याने म्हणून कोणी वारकरी संप्रदायाची दीक्षा घेतलेली आहे, ज्याने म्हणून कोणी वारकरी संप्रदायाची प्रवेशिका भरलेली आहे, त्या प्रत्येकाने एकादशी केलीच पाहिजे आणि सोमवार धरलाच पाहिजे, धरलाच पाहिजे.
महाराजाला म्हणा या महाराजाचं पूर्ण नाव टाईप करून मला व्हॉट्सअपला सेंड करा म्हणा.
महाराज नाही केलं तर महाराज सांगतात व्रत एकादशी सोमवार न करीती काय त्यांची गती होईल नेनो. जे एकादशी आणि सोमवार करत नाहीत मग तो बुवा असला तरी ते कोण्या गतीला जातील हे सांगता येत नाही.
टाईप करून सेंड करा.
नव्या नव्या एकादशी सारखं व्रत नाही. एक अगदी आता शास्त्रज्ञांनी पण शोध लावलेला आहे. आता शास्त्रज्ञांचं पण म्हणणं आहे माणसाने पंधरा दिवसातून एक दिवस निराहार राहिलंच पाहिजे. आणि हे आमच्या संतांनी अगदी आठशे वर्षापूर्वी सांगितलं. म्हणून नवे नवे शास्त्रज्ञांचं असं म्हणणं आहे एकादशीला जी अंतराळामध्ये जे ग्रह असतात त्या ग्रहाची गती ही शिथिल असते. म्हणून आतापर्यंत दीपकरावजी जेवढी ही यानं सोडण्यात आली ना, जेवढी ही यानं अंतराळात ती एकादशीला सोडल्या गेलेली आहे. तुम्ही नीट आतापर्यंतच्या त्याच्या तिथी तारखा तुम्ही मागच्या पाहून घ्या. जेवढी ही अंतराळात यानं सोडलेली आहे तेवढी एकादशीला सोडलेली आहे. का? एकादशीला अंतराळातली ग्रहमानं ही शिथिल असतात. म्हणून एकादशी केलीच पाहिजे, सोमवार धरलाच पाहिजे, धरला पाहिजे नाही, धरलाच पाहिजे. का? एकादशी वरह्यस्ती व्रतेषु यदुनंदनः भागीरथीच तीर्थेषु देवभक्तेषु वैष्णवा. आणि नारा महाराज आपल्या घराण्याची परंपरा सांगत असताना सांगतात आम्हा व्रत एकादशी देव केशव तीर्थ तुळसी आणि काही नेनेवा साधन आमचा विषय हरी कीर्तन संत संगती निरंतर प्रेम धन हे भांडार म्हणे नाम याचा नारा ऐशी आमुच्या ऐशी आमुची परंपरा. म्हणून या संप्रदायाला व्रत आहे. आणि जगात एकच संप्रदाय असा आहे ज्या संप्रदायाला वारी आहे आणि तो म्हणजे वारकरी संप्रदाय. वारकरी संप्रदायाचाच वारी आहे, अन्य संप्रदायामध्ये.
वारी एका संप्रदायाला आहे, ती म्हणजे वारकरी संप्रदाय. ज्ञानेश्वर महाराज वारकरी संप्रदायामध्ये गाथा ज्ञानेश्वरी भागवतासारखे ग्रंथ नाही, वारकरी संप्रदायासारखा संप्रदाय नाही, आणि आषाढी वारी सारखा जगात कोणता सोहळा नाही, जगात कोणता सोहळा. हो, माणसाने तशा तर पंधरा दिवसाला पंढरपूर आणि पंधरा दिवसाला आळंदी अशा बारा वाऱ्या केल्या पाहिजे, त्याला महिनावारी म्हणतात. नाही महिनावारी जमली, चार वाऱ्या केल्याच पाहिजे. एक म्हणजे चैत्र, आषाढ, कार्तिकी आणि माघवारी, चार वाऱ्या केल्याच पाहिजे. महाराज अहो फार काम आहे, ड्युटीमुळे वेळ मिळत नाही, मुलाबाळांमुळे वेळ मिळत नाही. एक काम करा, महाराज सांगतात दोन वाऱ्या तर केल्याच पाहिजे. एक म्हणजे आषाढीची वारी आणि दुसरी म्हणजे कार्तिकीची वारी. महाराज हे तुम्हीच सांगता का? महाराज सांगतात हे माझं म्हणणं नाही, विटेवरती असणारा परमात्मा तो पांडुरंग परमात्मा सांगतो बारा वाऱ्या करा, नाही जमलं चार वाऱ्या करा, नाही जमलं दोन वाऱ्यांना तरी मला विसरू नका. आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांग तसे गुज करंजीकर नाही, सांग तसे गुज पांडुरंग. पांडुरंगांचं म्हणणं आहे की बाबा तुम्ही आषाढीला आलंच पाहिजे आणि एकादशीला आलंच पाहिजे, म्हणून हे पांडुरंगानं निमंत्रण दिलेलं आहे. आणि म्हणून ही जी सर्व वारकरी मंडळी आलेली आहेत ना, ही पांडुरंगाच्या आणि माऊलीच्या विषयी असणारं अंतःकरणातलं जे प्रेम आहे त्या प्रेमाचं म्हणजे प्रतीक म्हणजे हा अगदी आठ ते दहा लाख समाज आहे. मला सांगा ना, वारीमध्ये कोणती व्यवस्था आहे सांगा ना, कोणती व्यवस्था आहे? राहण्याची व्यवस्था आहे, खाण्याची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे, झोपण्याची व्यवस्था आहे. व्यवस्था कशाचीही नाही, पण अगदी आठ ते दहा लाख लोक वेड होऊन फक्त ज्ञानेश्वर महाराजांसाठी, तुकाराम महाराजांसाठी आणि पांडुरंगासाठी चालतात, पांडुरंगासाठी चालतात. नव्हे नव्हे एक साधा प्रश्न विचारतो आणि प्रवचन सांगतेच्या दिशेने नेतो. मला सांगा, एका प्रश्नाचं उत्तर प्रामाणिकपणाने द्या बरं का. विवेक दादा साधं सांगा, काय संपन्नतेच्या दृष्टीने, प्रश्न नीट ऐका अनिल महाराज, संपन्नतेच्या दृष्टीने मुंबई संपन्न आहे का पंढरपूर आळंदी संपन्न आहे हो? बोला की. आ संपन्न काय आहे विकासाच्या दृष्टीनं, संपन्नतेच्या दृष्टीनं? आ क्षेत्र कोणतं आहे? आ मुंबई संपन्न आहे, मुंबई संपन्न आहे. पंढरपुरात काय खड्डे, पाणी जिथे तिथे, काय व्यवस्था आहे?
विकासाच्या दृष्टीने मुंबई संपन्न, पण खरं सांगू, मुंबई जरी विकासाच्या दृष्टीने संपन्न असले, मुंबई जरी व्यवस्थेच्या दृष्टीने संपन्न असलं असली तरी लोक वारी मात्र पंढरपूरचीच करतात, मुंबईची करत नाही. का? आपल्या संप्रदायामध्ये व्यवस्था पाहिली जात नाही, अवस्था पाहिली जाते. संप्रदाय हा व्यवस्थेचा नसून अवस्थेचा आहे. कशावरून? होईन भिकारी पंढरीचा वारकरी. होईन भिकारी म्हणजे मळके कपडे घालायचे, फाटकं धोतर घालायचं, याचा अर्थ होईन भिकारी असा नाही, तर सर्व संघाचा परित्याग करणं म्हणजे भिकारी होणं, अहंकाररहित जीवन होणं म्हणजे भिकारी होणं. नव्हे नव्हे महाराज सांगतात, विकारांवरती विजय मिळवणं म्हणजे भिकारी होणं, संसाराचा त्याग करून परमार्थाची ओढ. भिकारी पंढरीचा वारकरी, मुखी विठोबाचे नाम हीच माझी उपासना, लागो संतांच्या चरणा, तुका म्हणे देवा हीच माझी मोळी सेवा. जग आणि पंढरपूरचे वारकरी म्हणजे काय सामान्य नाही. लोकांना वाटतं हे मळक्या कपड्यातले, फाटक्या धोत्रातले, पण हे वारकरी म्हणजे काही सामान्य नाही. पंढरपूरला जाणाऱ्या प्रत्येक माणसाचा अधिकार काय? पंढरीचे वारकरी ते अधिकारी. लोक काय म्हणतात, पंढरीचे वारकरी आणि शिळ्या भाकरी पारकरी, एवढा अर्थ नाही. पंढरपूरचे वारकरी, पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे. आता ते अधिकारी मोक्षाचे याचे दोन अर्थ करता येतात बरं का दिग्विजय महाराज. पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे म्हणजे काय? पंढरपूरचे वारकरी हे मोक्षाचे अधिकारी आहेत, एक अर्थ बरं का. पंढरपूरला जे जाणारे वारकरी आहे ते मोक्षाचे अधिकारी आहेत, हा एक अर्थ. आणि दुसरा अर्थ असा, पंढरपूरला जाणाऱ्या प्रत्येक वारकऱ्याचा मोक्ष हा अधिकार आहे. असे दोन अर्थ करता येते. म्हणून पंढरीचा वारकरी, पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे. पंढरपूरला जाणारा प्रत्येक मनुष्य हा मोक्षाचा अधिकारी आहे. नव्हे नव्हे पंढरपूरला जाणाऱ्या अधि जाणाऱ्या वारकऱ्याचा अधिकार सामान्य नाही. नव्हे नव्हे आता आपण सर्व खऱ्या अर्थानं हुतात्मा बाबू गेनू हे जे मंडळ आहे, या सर्व मंडळ अध्यक्ष, उपाध्यक्ष, चिटणीस, खजिनदार या सर्व मंडळाचं अंतकरणापासून धन्यवाद दिले पाहिजे या मंडळाला. हे सर्व मंडळी अगदी कोणत्याही प्रकारची यांच्याकडे वैभवाची कमी नसताना सुद्धा तन मन धन विसरून हे वारकऱ्याची सेवा करतात. खऱ्या अर्थानं आपण त्यांचं टाळ्या वाजून या सर्व मंडळाचं आपण अभिनंदन केलं पाहिजे. मनापासून तुम्हाला धन्यवाद आहे. नाहीतर अगदी यांचा एकही मिनिट वेळ मिळणं अवघड आहे, त्यातले त्यात पुणेकरांचं मिळणं तर त्याच्यापेक्षा अवघड आहे. असो, सर्व मंडळाला अंतकरणापासून धन्यवाद. आणि पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांची जरी सेवा केली दीपकराव तरी वारी केली इतकंच पुण्य लाभतं. कशावरून प्रमाण सांगतो, महाराज सांगतात अं, तुका अं, नमो तीर्थपंथे चालती तयासी येती बोळवीत त्यासी नमो. जे या तीर्थपंथावरती चालतात आणि ते ज्या वा-, जी मंडळी या तीर्थपंथावरती जाणाऱ्या आषाढी वारीला पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्याच्या पायावरती नतमस्तक होतात त्या माणसाला सुद्धा वारी केली या इतकंच पुण्य लाभतं. म्हणून एवढा मोठा त्या पंढरीच्या वारकऱ्याचा अधिकार आणि ह्या पंढरीचा सोहळा पुणे मुक्कामी येऊन पोहोचलेला आहे. आणि उद्याच्याला अगदी पंढरपूरचा घाट म्हणजे अगदी जुने कारभारी वारकरी होऊन गेले बरं का आपल्यामध्ये. कारभारी वारकरी म्हणजे गाथा पाठ हो, ते नेहमी म्हणायचे सासवडचा घाट दिवे घाट चढला म्हणजे सासवडचा घाट एकदा वारकऱ्यांनी चढला म्हणजे समजायचं पंढरपूर आलं, आता पंढरपूर यायचं राहिलं नाही. म्हणून उद्या सर्वांना घाट पण दिवे घाट चढायचा आहे. तसा दिवे घाट नसून तो दिव्य घाट आहे. कसा घाट आहे तो? दिव्य आहे. आणि म्हणून तो दिवे घाट चढायचा आहे. सर्वांनी काळजीपूर्वक इथून पुढे आपण आपला प्रवास पंढरपूरचा पर्यंतचा सर्वांनी सुखात करावा, सर्वांचा सुखात व्हावा अशी आपल्याला बाबू गेनू हुतात्मा बाबू गेनू मंडळ गणेश मंडळाच्या वतीने मी आपल्याला प्रार्थना विनंती करतो. सर्वांना पंढरपूरपर्यंत प्रवासासाठी शुभेच्छा देतो आणि मंडळाला सुद्धा अंतकरणापासून धन्यवाद. आपण एवढ्या घाई गर्दीत सुद्धा अगदी ठाण मांडून हा कार्यक्रम करत आहात. अगदी याच वर्षी आपण या कार्यक्रमांना अनेकविध उपक्रमांना चालना दिलेली आहे. याच्यामध्ये दरवर्षी वाढ होऊन हा इथून पुढे अत्यंत चांगल्या रीतीने हा उत्सव व्हावा अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि तसं हे गणेश मंडळ म्हणजे काही सामान्य नाही. अगदी पुण्यामध्ये काही महत्वाची गणेश मंडळ आहेत, काही टॉप टेन गणेश मंडळ आहेत. अगदी इथे गणेश गणपती हे आपलं गणपती बाप्पांच्या कार्यक्रमानिमित्त गणेश मंडळाचा, बाबू गेनू गणेश मंडळाचा हा अत्यंत भव्य दिव्य कार्यक्रम होत असतो. त्यावेळेला अगदी काही टॉप टेन गणेश मंडळ आहे, त्यातलं एक हे हुतात्मा बाबू गेनू गणेश मंडळ आहे. त्यांना अगदी अंतःकरणापासून धन्यवाद देतो, त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि अगदी झालेल्या सेवेला येथेच पूर्ण विराम देतो. बोलता बोलता एखादा वेडावाकडा शब्द गेला असेल, काही चुकलं असेल तर मानवी बुद्धीचे दोष म्हणून क्षमा असावी. आणि या सेवेसाठी आदरणीय आमचे दिग्विजय महाराज आहेत, आदरणीय अनिल महाराज आहेत, आदरणीय आमचे विवेकदादा आहेत, आमचे दीपकरावजी मारणे आहेत, अध्यक्ष श्री बाळासाहेबजी मारणे आहेत, आदरणीय गणपती बाप्पांची आपल्या रोज सेवा करणारे, पूजा करणारे आमचे काका सुद्धा आहेत, त्यांच्या पण चरणाला साष्टांग दंडवत घालतो आणि वाणीला विराम. विठ्ठला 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 विठ्ठल पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.